नमस्कार मित्रांनो, Sid's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एग बुर्जीची करी. त्यासाठी इथे मी 3 चमचे तेल घेत आहे. तेल चांगलं तापलं की त्यात एक मोठा चिरून घेतलेला कांदा चांगला भाजायचा लालसर होईपर्यंत, करपू द्यायचा नाही. नंतर इथे एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे सर्व भाजून झाल्यावर त्याची पेस्ट बनवायची. पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे, 1 चमचा जिरं. इथे आता मी बुर्जीसाठी सेपरेट परत तेल घालत आहे 1 चमचा. इथे 4 अंडे घेतलेले आहेत. याची चांगली बुर्जी बनवायची अशी. त्याच पॅनमध्ये मी उरलेल्या तेलमध्ये 1 चमचा हळद, हळद चांगली भाजू द्यायची. नंतर 2 चमचे आपला मालवणी मसाला. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरू शकता किंवा लाल मिरची आणि गरम मसाला वापरू शकता. नंतर यामध्ये तुम्ही पाहू शकता वाटण टाकलेलं आहे. हे वाटण चांगलं भाजू द्यायचं 5 मिनिटवर. वाटण चांगलं शिजलं की मग आपण जी बुर्जी केली होती ती त्यात टाकायची आणि पुन्हा 5 मिनिट चांगलं शिजू द्यायचं. छान असा कलर आलेला आहे. यामध्ये आता 1 चमचा मीठ टाकत आहे चवीसाठी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.